हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही म्हणत असाल तर आज कसली गडबड चालू आहे, आज काय झालं आहे नक्की सासूबाईंना आमच्यात, आमच्या चिमूबाई. तर चिमूबाईंचं आज होती gathering. सो ती आता पहिलीला आहे आणि पहिलंच वर्ष आहे तिचं, पहिलीचं. आणि त्यामुळे आता त्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे, म्हणजेच आपण म्हणत असतो नॉर्मल भाषेमध्ये gathering. तर gathering आहे, dance आहे. तर दोनच पासेस मिळाले होते. तर माझे वडील आणि चिमूचे पप्पा हे दोघंच गेले. मला काही जायला मिळालं नाही कारण पास नव्हता अवेलेबल, कारण शाळा खूप मोठी आहे आणि तिथे खूप क्राऊड आहे. आणि तुम्हाला आता काय सांगायचं, आपलं गडकरी रंगायतन ठाण्यातलं आहे, त्यांचं कामकाज चालू आहे, त्यामुळे तिकडे काही आपलं gathering होऊ शकत नव्हतं स्कूलचं. त्यामुळे यावेळेला काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथे सगळा आपला gathering चा कार्यक्रम स्कूलचा तिथे ठेवलेला होता. आणि तिथे त्यांचं ते थिएटर छोटा असल्यामुळे तिथे जागा कमी, त्यामुळे पासेस दिलेले होते स्कूलमधून आणि दोनच पासेस. तर मग वडिलांना म्हटलं तुम्ही जा, कारण एनी टाईम तर मी असतेच. तर मग माझे बाबा आणि माझे मिस्टर गेले आणि तुम्ही बघू शकता किती प्रचंड गर्दी होती आणि अक्षरशः उत्साह असतो मुलांमध्ये gathering म्हटलं का, कारण dance करायला मिळतो, अभ्यास वगैरे ह्या सगळ्या गोष्टींतून झंझट, एकदम रिलॅक्स, एकदम फ्री. तर बघायलाही खूप छान वाटत होतं. मी गेली नाही, मी हे सगळं खूप मिस केलं, पण ठीक आहे, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना मी सर्व काही बघत आहे. आणि खूप छान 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 मुलं नटली होती. आणि तुम्हाला काय सांगू, इथे शाळेतले जे टीचर्स आहेत, टीचर्सचा सुद्धा dance होता. जे ट्रस्टी वगैरे आहेत त्यांचा dance एवढा अप्रतिम झाला, मी बघितला, अक्षरशः फुल भारी वाटलं. आणि पॅरेंट्सचा पण dance होता, टीचर्सचा, ट्रस्टीजचा आणि इवन आता स्टुडंट्स तर आहेतच आहेत, सगळ्यांचे डान्सेस होते. आणि आत्तापर्यंत मी बघितलेली जी gathering आहे माझ्या मुलीची ज्युनियर सिनियरमध्ये झालेली, त्यापेक्षाही अप्रतिम ही मला gathering जाणवली. हे स्नेहसंमेलन खूप छान होतं, खूप छान पद्धतीने अरेंज केलेलं होतं. आणि बघा आता मी जर गेली असते तर किती बरं झालं असतं, गुपचूप शिरली असतं ना बिना पासची, जाऊ दिलं असतं का हो यांनी, काय माहिती, पण धाडस होत नाही हो आपल्याला त्या गोष्टी <laughs> करायचं, त्यामुळे मी काही गेली नाही, म्हटलं जाऊ दे. तरी काही पॅरेंट्स तिथे घुसले होते वाटतं असेच बिनधास्तपणे. सो आता आलेल्यांना रिटर्न तर पाठवू शकत नाही, शेवटी काय आहे हे, काय कुठलं नाटक बिटक नाही आहे या कुठला मूवी नाही आहे, एक आपलं स्नेहसंमेलन आहे, त्यामुळे काही जणांना अलावही केलेलं होतं इथे, पण ठीक आहे. आणि छान असा आतमध्ये सुंदर असा नजारा आहे. सर्व आपले थोर जे झालेले आहेत पुरुष, जे होऊन गेलेले आहेत, हे आपले ना जे नाटककार सम्राट सगळे जे होऊन गेले आहेत, सगळ्यांचे फोटोज वगैरे लावलेले आहेत. फार छान वाटतं आतमध्ये गेल्यावर, खूप छान वाईब्स येते आणि पॉझिटिव्ह फील वाटतं. तर बघा हे सगळे गेले आणि माझे मिस्टर, कारण माझी मुलगी जी आहे तिचं जे gathering आहे तिला बारा वाजता आम्ही टीचर्सच्या हातात सोपवली होती, कारण त्यांचं काय ते फोटोशूट वगैरे होत असतं आणि पॅरेंट्सना आतमध्ये दीड वाजता अलाव केलं होतं. सो दीड तास मुलगी <laughs> लांब राहणार आपल्यापासून, म्हणून माझ्या मिस्टरांची धाकधूक चालली होती कुठे कुठे, ते तिला खूप शोधत होते. शेवटी दोन तीन वेळा तिला जाऊन बघून आले कशी आहे काय आहे बसले का, कारण शेवटी लहान आहे, खूप बोर होतात मुलं, मुलांमध्ये एवढा स्टॅमिना नाही आहे पूर्ण दिवस दिवस बसण्याचा. तर तुम्हाला काय सांगायचं, लहानपणी आपण बिनधास्त असायचो, आपल्या मागे कोण जास्त नसायचं, पण आजकालचं वातावरण असं झालं की आपल्याला दहा वेळा मुलांकडे लक्ष हे द्यावंच लागतं. तर काही नाही, सगळेच करत असतात. तर बघितलं असेल तुम्ही, थिएटर आता मोकळा दिसतोय, माणसं येत आहेत, पण अक्षरशः प्रचंड तुडुंब गर्दी भरलेली होती. कारण बहुतेक ज्या अगोदर आहेत ज्या स्कूलमध्ये इथे मुलं, त्या ऑलरेडी पॅरेंट्सना माहिती आहे की dance कसे छान छान असतात. आमचं ते फर्स्ट पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे आम्हाला एवढी आयडिया नव्हती, पण बघितल्यानंतर मन फार प्रसन्न झालं. खूप छान dance आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीचर्स हे खूप छान आहेत.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. I am Neelam Singh teacher.
I am Supriya Devgare teacher.
I am Swati Pujari.
Please come on the stage for the Deep Prajwalan. So come on, give a big round of a clapping and give a warm welcome to all our honorable guests.
और यहाँ पर पहले परफॉर्मेंस के पहले मैं यहाँ पर मंच पर डॉक्टर राज परब सर और डॉक्टर ज्योति परब मैडम को यहाँ पर बुलाना चाहती हूँ. Please come on the stage sir and ma'am.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती परब.
नमस्कार, मी डॉक्टर राज परब.
परंपरा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
गणपती बाप्पा.
Sankalpa is the best. Three, two, one, music.
हे dance बघण्यासाठी लोक आतुरतेने वाट बघत असतात. का तर तिथे जायचं, तिथे बसायचं, आपल्या लहान लहान मुलांचे dance बघायचे आणि त्यांना ॲप्रिशिएट करायचं. हेच खरं तर प्रत्येक पॅरेंट्सचं स्वप्न असतं की आपल्या मुलांना स्टेजवर बघणं, त्या मुलांमध्ये स्टेज डेअरिंग येणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हॅलो गाईज, तर बघा खूप चिमू दमलेली आहे आमची आणि चिमू थकलेली आहे. <laughs> चिमू चिमू फार थकलेली आहे. आणि हे बघा अजूनही क्राऊड भरपूर आहे, फार गर्दी, आउटस्टँडिंग परफॉर्मन्स झालेला आहे सगळा आणि खूप छान वाटलं. तर मंडळी तुम्ही आवर्जून हा म्हणतात ना की ब्लॉग बघा, जो एकदम जबरदस्त आणि छान होणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आवडणार देखील आहे. तर प्लीज मंडळी बघा. आणि हे बघा काशीनाथ घाणेकर नाट्यगृह एकदम जबरदस्त भरलेलं होतं आणि फुल एकदम परफॉर्मन्स झालेला आहे मुलांचा आणि छान आणि आउटस्टँडिंग मुलांनी परफॉर्म केलेला आहे. तर धन्यवाद, बाय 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 बाय.